नमस्कार, माझे नाव दीक्षा बाजीराव कांबळे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी पाऊस झडी हा बालकविता संग्रह वाचलेला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी विलास सिंदगीकर यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहामध्ये एकूण पंचेचाळीस कविता आहेत. त्यापैकी मला शाळेला जाऊ ही कविता खूप आवडली. मी ती तुमच्यासमोर सादर करीत आहे. शाळेला जाऊ, शाळेला जाऊ, आनंदाने शाळेत गाणी गाऊ, अंगात घालूया शाळेचा गणवेश, बाई माझी शिकवते कस. शाळेला जाऊ, अभ्यास करू, हुशार मुलांची मैत्री करू, शाळेला जाऊ, शिस्त पाळू, अभ्यास करून खूप खूप खेळू, शाळेत जाऊ, बागेत नाचू, कविता कथा मोठ्याने, शाळेला जाऊ, गाणी गाऊ, सारे भारतीय आपलेच हो, शाळेच्या प्रांगणात आनंदाने बागडू, हसत खेळत घराकडे दौडू, हसत खेळत घराकडे दौडू. धन्यवाद.